पंचमी सैनाजी आली वर्षाची पंचमी सैनाजी. पंचमीने लावला डोळा सैनाजी, पंचमीने लावला डोळा सैनाजी. पुढं सवजाला पोळा सैनाजी, पुढं सवजाला पोळा सैनाजी. पोळ्याचे लिखित होते चित्र सैनाजी, पोळ्याचे लिखित होते चित्र सैनाजी. पुढं आली गटमाळ
डाळ डाळ डाळ.
हा पित्र पित्र
पुढं आले सहज मित्र सैनाजी, पुढं आले सहज मित्र सैनाजी. पोळ्यांची निश्चित होते डाळ सैनाजी, पोळ्यांची निश्चित होते डाळ सैनाजी. पुढं आली गटमाळ सैनाजी,
आणि घटमाळ सैनाजी, पुढं आणि घटमाळ सैनाजी.
गटमाळीच्या पडल्या गाठी सैनाजी, माळीच्या पडल्या गाठी सैनाजी.
सैनाजी, घटमाळीच्या पडल्या गाठी सैनाजी. दिवाळीना केली दाटी सैनाजी, दिवाळीना केली दाटी सैनाजी.
सैनाजी,
एवढे
पुढं दिवाळीना केली
दाटी सैनाजी, दिवाळीना केली दाटी सैनाजी. दिवाळीचा नाग दिवा सैनाजी, दिवाळीचा नाग दिवा सैनाजी, दिवाळीचा नाग दिवा सैनाजी.
दिवाळीचा दिवा, दिवाळीचा दिवा.
पुढं सक्रात घेती दावा सैनाजी, घेती दावा सैनाजी, घेती दावा सैनाजी.
पुढे वांगी सट घेती दावा वांगी सट घेती वांग्यासाठी चालत
वांग सैनाजी, वांग्यासाठी वाघ सैनाजी.
वांग्यासाठी चालत
पुढं सक्रात
पुढं बामण सांगे सैनाजी,
सक्रात बामण सांगे सैनाजी, पुढं सक्रात बामण सांगे सैनाजी. सक्रातीच सुगड सैनाजी, सक्रातीच सुगड सैनाजी. पुढं पुनवाली दुगड सैनाजी, पुढं पुनवाली दुगड सैनाजी.
पुनवाच्या ओंब्या सैना,
पुनवची नाग उंबी वची नाग ओंबी सैनाजी, पुनवची नाग ओंबी सैनाजी.
पुनवाच्या ओंब्या वाच्या
पुढं शिमगा घेतो जोंबी सैनाजी, पुढं शिमगा घेतो जोंबी सैनाजी.
शिंग्याचं कीटन, शिंग्याचं कीटन.
शिमग्याचा नाग किटन सैनाजी, शिमग्याचा नाग किटन सैनाजी. पुढं पाडवा आला निटन सैनाजी, पुढं पाडवा आला निटन सैनाजी.
गुढीपाडव्याची गुढी आखाजीना केली दाटी सैना.
नाग गुढी सैनाजी.
गुढीपाडवा झाला काय?
आखाजी आखाजी ना मारली
मग आखाजीच म्हणू राहिली.
हा,
आखाजीना मारते नाग म्हणू राहिली ती, म्हणून मला जमाना त्याची.
आम्ही लय म्हणायचो बाई.
ती नाग नाग म्हणू राहिली मला, ते चुकू राहिली तुम्ही सगळे.
आम्ही इकडे लोके बांधायचो जोरात चालायचं आम्ही.
आखा जिना मारली उडी सैनाजी, आका जिना मारली उडी सैनाजी.
आकाशाची करा खेळी सैनाजी, आकाशाचा केरे खेळी सैनाजी.
पुढे जत्रा आली.
पुढं जत्रा आली खेळी सैनाजी,
पुढं जत्रा आली खेळी सैनाजी.
जत्रा घेत होते.
होते डावना सैनाजी, घेत होते डावना सैनाजी.
जत्रा घेत होते
शंकर आला.
पाहुणा सैनाजी, शंकर घरी आला शंकर पाहुणा.
आले पाहुणा सैनाजी.
येऊन
पुढं पावसाचं म्हणत होते, पावसाचं. पुढं पाऊस आला पाहुणा
पावसाचा बरं पाहुणा
आज शंकराचाच आहे.
सैनाजी, पुढं पाऊस आला पाहुणा सैनाजी.
शंकराचाच येणे आज.
या पावसाच्या दारा, या पावसाच्या दारा, घरी येती आया बाया ग जुजू, घरी येती आया बाया ग जुजू.
पावसाच्या दारा
तिला ते नाग घातला, नाग घातला, कुठं जाऊन राहिलं ते मला? नागवर नागवर म्हणते.
दोन्ही गावाला गेला होता ना दोन गाव.
चला, कुठे या काय
दुसरा म्हणा संगीत आता दुसरा किती पाहुणे आलो पंचमीला.
पहिला महिना लागला.